एक महत्वाची गोष्ट त्याच्यामध्ये आहे की ज्या वंदनीय बाळासाहेबांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न द्या ही मागणी केली, त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांवर ज्यावेळी काँग्रेसचे नेते बोलले ते वंदनीय बाळासाहेबांनी चपलेनं मारण्याचं आंदोलन घेतलं. त्याच सावरकरांबद्दल काँग्रेसचे नेते राहुल गांधी ज्यावेळी बोलतात त्यावेळी उबाठातलं कोणच बोलत नाही. हे आमचं दुर्दैव नाही, हे अख्ख्या स्वातंत्र्यवीर सावरकर प्रेमींचं दुर्दैव आहे, MAHARASHTRA चं दुर्दैव आहे. त्याच्यामुळं प्रचाराचे मुद्दे काय असावेत किंवा काही नसावेत याच्यावर अजून चर्चा व्हायची आहे. परंतु भारतरत्न आपले स्वातंत्र्यवीर विदा सावरकर हे पूर्वी देखील आम्हाला आदरणीय होते, आता देखील आहेत, भविष्यात देखील राहणार आहेत. परंतु ज्यांनी सावरकरांवर, स्वातंत्र्यवीर सावरकरांवर जहाल टीका केली, हीन दर्जाची टीका केली, या काँग्रेसबरोबर उबाठा भविष्यामध्ये राहणार आहे की नाही हे त्यांनी ठरवावं.
संजय राऊत असं म्हणतायत की आता सावरकरांना भारतरत्न द्या असं संजय राऊत.
त्या आनंदाचीच गोष्ट आहे ना. स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न द्या ही मागणी करणं ही कुठेही अयोग्य आहे असं मी म्हटलेलं नाही. परंतु त्याचबरोबर याच MAHARASHTRA मध्ये काँग्रेसचे नेते राहुल गांधींनी येऊन स्वातंत्र्यवीर सावरकरांवर, विदा सावरकरांवर जी टीका केलेली होती त्या टीकेनंतर उबाठाची त्यांच्याबद्दलची भूमिका काय हे अजून स्पष्ट झालेली नाही. ज्या वंदनीय बाळासाहेबांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न द्या ही पहिल्यांदा मागणी केली, त्यांच्या मनातला आदर उबाठानं टिकवलाय की नाही शिवसेनेनं, हे देखील आत्मचिंतनाची बाब आहे.